महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांची मनोकामना पूर्ती होते. कुमारिकांचे विवाह होतात, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते, गृहसौख्य प्राप्त होते, सर्व इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करतात. कारण महाशिवरात्रीचं व्रत हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असं व्रत आहे. माघवद्य चतुर्दशीला महाशिवरात्र येत असते आणि यंदा ही महाशिवरात्र कधी आलेली आहे चला बघूया. त्याचबरोबर असे कोणते उपाय आहेत जे महाशिवरात्रीला केल्यामुळे आपल्या वैयक्तिक ज्या समस्या असतात त्या दूर होतात तेही बघूया. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. या व्रतामुळे भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी प्राप्त होते आणि म्हणूनच प्रत्येक स्त्री पुरुष हे व्रत करत असतात. हीच महाशिवरात्र यंदा 2024 मध्ये 8 मार्चला आलेली आहे. पंचांगाप्रमाणे माघ महिन्याची कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्चला रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्चला संध्याकाळी 6:17 संपेल. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये उपवास, पूजा, जागरण ही तीन महत्त्वाची अंग असतात. हे व्रत साधारण 12, 14, 24 वर्ष करावं असं शास्त्रात सांगितलंय, परंतु सर्वसाधारणपणे शिवभक्त स्त्री पुरुष हे व्रत आमरण करतात, म्हणजे जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत हे व्रत करतात. महाशिवरात्र हे हिंदू धर्मातील अतिशय लोकप्रिय असं शिवव्रत आहे. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये खास करून शिवलिंगाच्या पूजनाला अतिशय महत्त्व आहे. शिवलिंगाची शास्त्रोक्त पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजेच माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावं, म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या व्रतासाठी उपवास धरावा. चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा करावी. महाशिवरात्रीच्या रात्री डोक्याला भस्म लावून भगवान शिवशंकरांचं पूजन केलं जातं. घरामध्ये महादेवांची जी छोटीशी पिंड असते त्या पिंडीचं पूजन करूनही ही पूजा केली जाते. भगवान शिवशंकरांना 108 बेलपत्र, 108 धोत्र्याची किंवा पांढरी फुलं वाहिली जातात. शिवपिंडीवर वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केला जातो. तुपाची निरांजन लावून, अगरबत्ती लावून, गोडधोडाचा नैवेद्य दाखवून भगवान शिवशंकरांचा मंत्रजप केला जातो. ही साधारण पद्धत शिवपूजनाची आहे. महाशिवरात्रीची पूजा खास करून रात्री केली जाते. रात्रभर जागून भगवान शिवशंकरांचं भजन, पूजन, नामस्मरण केलं जातं. खास करून शिवलीलामृत पोथीचं वाचन महाशिवरात्रीच्या रात्री करावं, त्यामुळे भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त होते. हे झालं घरच्या घरी पूजा करण्याबद्दल. पण अनेक जण महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये जागृत शिवालयात जाऊनही भगवान शिवशंकरांची पंचोपचारे पूजा करतात.
महाशिवरात्रीला शिवालयांमध्ये प्रचंड गर्दी त्यामुळेच पाहायला मिळते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना जो अभिषेक केला जातो तो अभिषेक दुधाने, दह्याने, पंचामृताने केला जातो किंवा इतरही अनेक पदार्थांनी केला जातो. पण या वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक करण्याचा लाभही वेगवेगळा आहे. जसं की जर तुम्ही आरोग्याच्या समस्येने त्रस्त असाल, एखाद्या दुर्धर आजाराने व्यापून गेले असाल आणि तो आजार बरं होण्याची लक्षणं दिसत नाहीयेत, तुम्ही अगदी आरोग्याच्या छोट्या मोठ्या कुरबुरींनी सुद्धा सतत त्रस्त असता, तर भगवान शिवशंकरांना महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने अभिषेक केला जातो. त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते असं म्हणतात. हा अभिषेक तुम्ही तुमच्या घरामध्ये जी महादेवांची छोटीशी पिंड आहे त्यालाही करू शकता किंवा जागृत शिवमंदिरात जाऊनही करू शकता. आता खास करून तुमची जर समस्या पैशांशी संबंधित असेल, आर्थिक अडचण तुम्हाला असेल, तर भीमसेनी कापूर मिश्रित असलेल्या पाण्याचा अभिषेक भगवान शिवशंकरांना केला जातो. संततीचा प्रश्न आणि आर्थिक नड असलेल्यांसाठी अशा प्रकारचा अभिषेक करायला सांगितला जातो. हा अभिषेक राहत्या घरी करावा असंही सांगितलं जातं. आता शिवपूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो पंचामृताचा शिवलिंगावर केलेला अभिषेक. दूध, दही, तूप, मध, साखर हे 5 पदार्थ मिळून पंचामृत तयार केलं जातं. या पंचामृताने भगवान शिवशंकरांना महाशिवरात्रीला अभिषेक केला जातो. यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतात अशी मान्यता आहे. आता जर तुमच्यावर एखादं संकट किंवा एखादं गंडांतर असेल किंवा अचानक एखादं संकट आलं असेल ज्याने संपूर्ण कुटुंब हादरून गेलं असेल, तर अशावेळी ईश्वराशिवाय आपल्याला दुसरा मार्ग दिसत नाही. तेव्हा महाशिवरात्रीच्या दिवशी चंदन मिश्रित पाण्याचा अभिषेक भगवान शिवशंकरांना करण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे संकट कशाही प्रकारचं असू द्या, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो आणि व्यक्ती संकटमुक्त होते. पण मंडळी, हे अभिषेक करताना शिवसहस्र नामावली किंवा भगवान शिवशंकरांचा कोणताही जागृत मंत्र विशिष्ट संख्येत म्हणणं गरजेचं आहे. विशिष्ट संख्येत म्हणजे कसा, तर 108 वेळा किंवा 1008 वेळा अशा प्रकारे तो मंत्र म्हणत किंवा शिवसहस्र नामावली म्हणत हा अभिषेक करावा. त्याचबरोबर शिवकवच किंवा भगवान शिवशंकरांच्या अन्य स्तोत्रांनी सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकता. महाशिवरात्रीला जर तुम्ही तुमच्या घरी हवन केलं तर कुटुंबाच्या कल्याणासाठी ते तुम्हाला लाभदायक ठरतं. घरात कुणाचे विवाह ठरत नसतील किंवा एखादी मनोकामना पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत आहे तरीसुद्धा तुम्ही हा याग हवन तुमच्या राहत्या घरी महाशिवरात्रीला करू शकता. मित्रांनो, शिव उपासना हा जीवनातील सर्व समस्या, चिंता दूर करण्याचा राजमार्ग मानला जातो. संतती, आरोग्य, शिक्षण, विवाह अशा अनेक समस्या शिव उपासनेने दूर होतात.
आणि म्हणूनच महाशिवरात्रीचा दिवस महत्त्वाचा ठरतो. महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात. महाशिवरात्रीच्या व्रतात 108 दिवे दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तसंच तांदुळाच्या पिठाचे 26 दिवेही दान करायला सांगितलं जातं. हे शिवपूजनाच्या वेळी दान करावे असं म्हणतात. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांना बेलपत्र वाहण्याचं अत्यंत महत्त्व आहे. या महत्त्वाचं वर्णन शिवलीलामृत ग्रंथामध्ये दुसऱ्या अध्यायात करण्यात आलं आहे की बेलपत्र वाहिल्याने मनुष्याची कशा प्रकारे मुक्तता होते, मनुष्य कशा प्रकारे संकटातून बाहेर येतो आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच महाशिवरात्रीला बेलपत्र जास्तीत जास्त महादेवांना वाहिले जातात. हे बेलपत्र वाहताना म्हणायचे काही खास मंत्र सुद्धा आहेत. ते मंत्र आता बघूया. त्या मंत्रांमध्ये पहिला मंत्र आहे ओम नमः शिवाय, दुसरा मंत्र आहे नमः शिवाय, तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते शंकराय नमः, चौथा मंत्र आहे शिवाय नमः. या प्रकारे हे मंत्र जास्तीत जास्त जपून शिवपिंडीवर भरपूर बेल महाशिवरात्रीला वाहिले जातात. मंडळी, करण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. महाशिवरात्रीला काय करावं काय करू नये याचे आणखीनही व्हिडिओ आम्ही घेऊन येऊच. पण सगळ्यात महत्त्वाची आहे मनामध्ये श्रद्धा आणि आपल्या पूजेमध्ये आणि उपासनेमध्ये असणारा प्रामाणिकपणा. महाशिवरात्रीच्या दिवशी खोटं बोलू नका, कुणाला फसवू नका, ब्रह्मचर्याचं पालन करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही व्रताचं फळ हे आपल्याला तेव्हाच मिळतं जेव्हा आपण आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा सदाचार, सद्विचार आणि सगळ्यात महत्त्वाचं सात्विक आहार घेतो. कारण सात्विक आहारानेच सात्विक विचार मनामध्ये येतात आणि विचारांनीच आपलं आयुष्य रिपीट आणि चांगल्या विचारांनीच आपलं आयुष्य सदाचारी होतं. तुम्ही सुद्धा महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.